गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या बातम्या.
मेंडिंग हप्ता न दिल्याच्या कारणावरून खुनी हल्ला. तारदाळ सरपंच पतीसह दिरावर उपसरपंचासह सहा जणांवर गुन्हा दाखल. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथे औद्योगिक वसाहतीत मेंडिंग कामास महिना वीस हजार रुपये हप्ता देण्यास नकार दिल्याने रॉड, काठी, सळी व दगडाने खुनी हल्ला केल्याने तिघा जणांवर तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. सम्राट घोरपडे, राजकुमार यादव, पवन माने अशी जखमींची नावं आहेत. या प्रकरणी सहा जणांवर गुन्हा दाखल झाला. तारदाळच्या विद्यमान सरपंचांचे पती ते असून यांमध्ये रणजित पवार, दीर सचिन पवार, उपसरपंच प्रवीण पाटील, प्रकाश आडके, तेजस बन्न यासह अनोळखी एक अशा सहा जणांचा समावेश आहे. ही घटना तारदाळ संगमनगर येथील बंब यांच्या कारखान्यासमोर सोमवारी दुपारी बाराच्या सुमारास घडली. याबाबत फिर्याद सम्राट घोरपडे यांनी शहापूर पोलीस ठाण्यात दिली आहे. याबाबत विरोधी तक्रार देण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. घोरपडे हे मेंडिंगचे काम करण्याकरिता गेले होते. तेथे सचिन पवार, रणजित आले व त्यांनी तुला काम पाहिजे असेल तर महिन्याला आम्हाला वीस हजार रुपये हप्ता द्यावा लागेल असं त्यांना म्हणाले. त्यावेळी घोरपडे यांनी मला पैसे द्यायला जमणार नाही असे म्हणताच त्यांना मारहाण केली. त्यावेळी घोरपडेंसोबत आलेले राजकुमार पवन यांनीही मारहाण केली. या घटनेमुळे घोरपडेंसोबत आलेले तेजस खोत, अवधूत अतिग्रे, अमर कोळी घाबरून पळून गेले. जखमींवर इचलकरंजी सामान्य रुग्णालयात उपचार सुरू असून इचलकरंजी शहरातील आजी माजी राजकीय नेते गुंडांचा दबदबा दिसून येत आहे. खून, मारामारी तसेच अन्य गुन्हे करून जमिनीवर बाहेर आल्यानंतर त्या गुंडांना हाताशी धरून यंत्रमाग व्यवसायातील मेंडिंग खाती बळकावून घेतली जातात. त्यामुळे मेंडिंग कामगार व यंत्रमाग धारक यांना नाक त्रास नाहक त्रास सहन करावा लागतो आहे. यावर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी नागरिकातून व मालक लोकांतून होत आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.